नमस्कार, आपल्या धुळे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. मी दिलीप चौधरी.
भार नियमयुक्त व प्रदूषण विरहित भारत निर्मिती ऐंशी किलो क्षमतेचा सौर ऊर्जा प्रकल्प कार्यक्रम संदर्भात घेतली पत्रकार परिषद. मुख्याधिकारी नगरपंचायत साक्री यांनी बेकायदेशीरपणे बाजारपेठेतील दुकान पाडल्याने सिंधुबाई उद्धव साळुंके हे माननीय जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर तिसऱ्यांदा बसलेत उपोषणाला. न्याय मिळत नाही तोपर्यंत बसणार याच ठिकाणी, असा त्यांचा निर्धार. चावरा स्कूल वलवाडी या ठिकाणी दिनांक सव्वीस आठ अठरा रोजी सकाळी अकरा वाजता ऐंशी किलो वॅट क्षमतेचा सौर ऊर्जा प्रकल्पाचा उद्घाटन माननीय राज्यमंत्री सुभाष भामरे यांच्या हस्ते होणार आहे. ग्रीन एनर्जी निर्माण करून विजेची निर्मिती करणे एवढाच या प्रकल्पाचा उद्देश नसून विद्यार्थ्यांना शालेय जीवनातच अपारंपरिक ऊर्जेचे महत्त्व समजून देण्यासाठी हे एक महत्त्वपूर्ण पाऊल असल्याचे बोलले जात आहे. सौर ऊर्जा निर्मिती का व कशासाठी करावी याचे विश्लेषण देखील मान्यवरांमार्फत या कार्यक्रमांतर्गत केले जाणार आहे. सदर कार्यक्रम व्यापारी, उद्योजक, डॉक्टर्स, इंजिनियर, संस्था चालक तसेच सर्वसामान्यांसाठी आहे. प्रवेश मोफत ठेवण्यात आला आहे. तरी याचा सर्वांनी धुळेकरांनी लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले.
रिक्वेस्ट राहील की आपण यांनी हे सबसिडी परत पुन्हा चालू करावी, याच्यासाठी आमचा हा प्रयत्न आहे. त्या ज्या ज्या निमित्ताने आपल्या सर्व जनतेला, सर्वसामान्यांना या सबसिडीचा फायदा होईल. आतापर्यंत फायदा सबसिडी होती, परंतु आता यांनी तीन चार महिन्यापासून बंद केलेली आहे. ती सबसिडी परत मिळावी, परत सुरू व्हावी, याच्यासाठी आमचा हा शासनाकडे प्रयत्न आहे.
घराच्या छतावर सौर ऊर्जा प्रकल्प बसवून त्याची वीज निर्मिती करून आपण ती महावितरण कंपनीला न विकता आपल्यासाठी कशी वापर करून घेता येईल या संदर्भात ही एक पॉलिसी आहे. तर त्याप्रमाणे लोकांना बरेचसे अजून या पॉलिसीच्या बाबतीत प्रश्न आहेत की कशा पद्धतीने सौर ऊर्जा निर्मिती केली जाऊ शकते. याकरिता आपण एक प्रोग्राम ठेवला आहे चावरा इंग्लिश मीडियमला. चावरा इंग्लिश मीडियमने त्यांच्या छतावर एक ऐंशी किलोवॅटचा सोलर विद्युत प्रकल्प उभारणी केलेला आहे. त्यातला चाळीस किलोवॅट आता त्यांनी सध्या चा कार्यान्वित केलेला आहे.
आणि पुढील चाळीस किलोवॅट आता नुकताच कार्यान्वित पण होणार आहे. तर सर्वसामान्य लोकांमध्ये प्रश्न असे आहेत की नेट मीटरिंग पॉलिसी काय आहे, त्याच्यानंतर सौर ऊर्जा विद्युत प्रकल्पाला खर्च किती येतो, जागा किती लागते, तो फिजिबल कसा आहे, इकॉनॉमिक्स ऑफ सोलर आपण ज्याला म्हणतो की सौर ऊर्जा प्रकल्प हा फिजिबल कसा होईल, तर त्या संदर्भात आपण विश्लेष विश्लेषण करून जी माहिती त्या प्रोग्राम अंतर्गत देणार आहोत त्यासाठी आपण सर्वसामान्य धुळेकर जनतेला आवाहन करतोय की त्यांनी त्या प्रोग्रामला येऊन ती माहिती जाणून घ्यावी. त्या माहितीच्या आधारे स्वतःच्या घरावर सौर ऊर्जा प्रकल्पाची उभारणी करून त्यातून वीज निर्मिती करून आपण विजेची बचत कशी करू शकतो आणि त्याचप्रमाणे एकदा उभारणी केलेला सौर ऊर्जा प्रकल्प हा आपल्याला अविरत बावीस वर्ष सर्व्हिस देतो. तर त्या येणाऱ्या बावीस वर्षामध्ये आपण एकूण किती विजेची निर्मिती केली, आपल्याला किती फायदा झाला, आज आपण किती दराने वीज बिल भरतो आहोत आणि नेट मीटरिंग संकल्पना लावल्यानंतर आपण किती रुपये दराने वीज बिल भरणार आहोत, ही संपूर्ण गणिते आपल्याला त्या प्रोग्राममध्ये दिली जाणार आहेत. तरी धुळेकर जनतेला आम्ही मॉडर्न इंजिनिअरिंग धुळेच्या वतीने आवाहन करतो की त्यांनी निश्चितच कार्यक्रमाचा फायदा घ्यायला हवा. हा कार्यक्रम संपूर्ण विनामूल्य राहणार आहे आणि त्यात आपले मेडाचे महाऊर्जाचे रोहनकर साहेब पण येऊन आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. आपण डॉक्टर सुभाषजी भामरे यांच्या हस्ते त्या झालेल्या प्रकल्पाचं एक उद्घाटन पण त्यावेळेस ठेवलेलं आहे. आणि शासनासाठी आपल्याला अजून सबसिडीच्या बाबतीत काय काय आपल्याला मागणी करता येईल त्याची मागणी देखील आपण त्या ठिकाणी करणार आहोत. तर सर्वसामान्य धुळेकर जनतेच्यासाठी हा एक आनंदाचा प्रोग्राम आहे की आपल्याला ही सगळी शासनाची जी पॉलिसी आहे आपल्याला नीट समजून घेता येणार आहे. त्याकरिता आपण सर्वांनी तिथं आग्रहाचे निमंत्रण करतो की तिथं उपस्थित राहा.
धुळे तालुका साक्री येथील ग्रामपंचायत हद्दीतील नमुना आठमध्ये मालमत्ता क्रमांक शहात्तर चौऱ्याहत्तर एक ही बाजारपेठ भागातील दहा गुणिले पंधराचे दोन गाडे तीनशे चौरस फूट स्लॅब व शेटर पाडून टाकून मला बाहेर बेसहारा केल्याने तोडणाऱ्यांवर कारवाई करून माझी भरपाई मिळत नाही तोपर्यंत माननीय जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर उपोषण सुरूच राहील, असे सिंधुबाई उद्धव साळुंके गुरव वय पासष्ट राहणार धाडणे तालुका साक्री जिल्हा धुळे यांनी सांगितले. जोपर्यंत मला न्याय मिळत नाही तोपर्यंत मी उपोषण सोडणार नाही. या अगोदर दोनदा उपोषणाला बसले, परंतु अधिकाऱ्यांनी आश्वासने दिली, आजपर्यंत मला भरपाईचा न्याय मिळालेला नाही. मी या ठिकाणी मरूनही गेली तरी मला याची पर्वा नाही. मला लेखी स्वरूपात न्याय मिळत नाही तोपर्यंत आता उपोषणावरून उठणार नाही, असे सिंधुबाई उद्धव साळुंके यांनी सांगितले.
नाव सिंधुबाई उद्धव साळुंके.
मी पंधरा ऑगस्टपासून इथं बसली आहे व माझ्या साक्रीमध्ये दुकाना दोन तोडून व मला त्याचा न्याय काही भेटत नाही, म्हणून मी आत्मदहनाची बी तयारी केली, पण त्यांनी मला रोखून घेतलं व मला ते सांगता आम्ही करून देऊ करून देऊ, पण ते काही मला करत नाही व मला लेखी देत नाही. तोपर्यंत मी इथून उठत नाही. माझं शेवट इथं आत्मदहन करेल तो एखादी हेरउडी करून देईल, पण मी घरी जाणार नाही, कारण माझं फार मोठं नुकसान केलं आहे व माझ्या आज दुकानं हातात हिसकून मला आज रोडवर बसण्याची पाळी आली आहे व आज मी भुकी मरत आहे, तर माझ्या कोणी दखल घेत नाही. म्हणून कलेक्टर साहेबांनी ही माझी दखल घेतली तर बरं आहे, नाही तर मी आत्मदहन कलेक्टर ऑफिसात करेल, पण मी घरी जाणार नाही.
पालकमंत्री पण भेटून,
पालकमंत्री पण येऊन सांगून गेले, पण ते काही माझी दखल घेत नाही.
पी एस I रे, पालकमंत्री शरद पाटील, आम्ही पण मदत करू, आम्ही त्यांना
हे नाही रिव्ह्यू सांगून गेले व शरद पाटील सांगून गेले, आम्ही पण मदत करू, पण हे कलेक्टर साहेब काही आमच्याकडे लक्ष देत नाही. म्हणून मी विनंती करून तुम्हाला सांगते आहे, तर माझी दखल कोणी नाही घेणार तर मी आत्मदहन करेल. शेवट माझा हा निर्णय मी पक्का केला आहे. माझ्या दुकाना मला वापस जोपर्यंत भेटत नाही, जोपर्यंत मला बांधून भेटत नाही तोपर्यंत मी कलेक्टर ऑफिसवर उठणार नाही व शेवट मी आत्मदहन करेल.
बांधून मिळत नाही.
माझी ही नम्र विनंती आहे कलेक्टर साहेबांना.
समाजाच्या वृद्ध महिला आहेत, गेल्या अनेक त्यांनी उपोषण केली, आंदोलन केली. आज स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने देखील ते पालकमंत्र्यांच्या समोर त्यांनी आत्मदहन केल्याचा प्रयत्न केला, परंतु दोन पोलिसांच्या मदतीने त्यांना पोलीस बंदोबस्त दिलेला आहे, परंतु त्यांना उदरनिर्वाहाचे त्यांचे दुकानं होते त्यांना ते देत नाहीये. तर ज्यां ज्यांनी कोणी त्यांना दुकान तोडले असेल, फोडले असेल त्यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला पाहिजे, ही आमची सामाजिक कार्यकर्ते म्हणून मागणी आहे. आणि हे शासन निगरगट्ट शासन दिसतंय, सरकार चांगलं आहे, सरकारला बदनाम करण्याचा शासन प्रयत्न करत आहे, परंतु त्या वृद्ध आजी त्यांना त्यांचं दुकान परत बांधून मिळावे म्हणून त्या गेल्या अनेक दिवसापासून तिथं अन्न पाणी व्यसन बसलेले आहेत. पावसाळ्याचे दिवस आहेत, जर या ठिकाणी उच्च काटा त्यांना चावला तिथं आत्मदहन करण्याचा तयारच आहेत, परंतु शासन ना कलेक्टर प्रशासन आणि साक्री प्रशासन त्याच्याकडे लक्ष द्यावं देण्यात यावं, आणि तर आम्ही सर्व सामाजिक कार्यकर्ते सर्व उतरशिवाय राहणार नाही, याची शासनाने नोंद घ्यावी. नमस्कार.
पालकमंत्री.